स्वागत आहे तुमचं महाराष्ट्राच्या मातीतील एका गौरवशाली प्रवासात, जिथे डोंगरमाथे इतिहासाचे साक्षीदार बनतात आणि वाऱ्याची झुळूक सौंदर्याच्या गाथा गुणगुणते. आज आपण अशाच एका अजेय दुर्गाला भेट देणार आहोत, ज्यांनी सह्याद्रीच्या कुशीत हजारो वर्ष आपल्या अस्तित्वाची निशाणी जपली आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण टोकाला निसर्गाच्या विराट चित्रात कोरलेला हा किल्ला. हा किल्ला केवळ दगडांचा ढीग नाही, तर तो आहे मराठ्यांच्या पराक्रमाचे एक जिवंत स्मारक. शिलाहार राजा दुसरा भोज याने बांधलेल्या या दुर्गाला छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सदुसष्ट मध्ये पुन्हा एकदा गौरव बहाल केला. त्यांनी या गडाची पुनर्बांधणी करून त्याला एक सामर्थ्यवान असे लष्करी ठाणे बनवले. आज आपण उभे आहोत भुदरगड किल्ल्याच्या पायथ्याशी. या किल्ल्याला जाण्याकरता तुम्हाला कोल्हापुरातून पहिले किल्ल्याजवळचे तालुक्याचे ठिकाण gargoti गाठावे लागते. इथून तुम्ही पुष्पनगर मार्गे भुदरगडच्या पायथ्याच्या गावी म्हणजेच पेठ शिवापूरमध्ये जाऊ शकता. वाटेत फणसवाडी, राणेवाडीसारखी प्रगत झालेली गावे पाहायला मिळतात. पेठ शिवापूरपासून दोन रस्ते फुटतात. एक जातो पालकडे, तर दुसरा उजव्या बाजूचा जातो सरळ किल्ल्यावर. म्हणजे भुदरगड किल्ल्यावर पोहोचण्याकरता डांबरी सडक सध्या झालेली आहे आणि त्यामुळे तुम्हाला किल्ल्यावर पोहोचणे सोपे होते.
गडावर जाण्याकरता gargoti वरून पाल बारवे मार्गे किंवा पुष्पनगरवरून राणीवाडी मार्गे जाता येते. दोन्ही बाजूंनी पेठ शिवापूर हे गाव लागते. ही पूर्वी भुदरगडची बाजारपेठ होती. वाटेतच महादेवाचे मंदिर लागते. त्याच्यासमोर सुबक नंदी आपल्याला पाहायला मिळतो. या नागमोडी वळणाने आपण गडावर पोहोचतो. इथल्या जंगलाच्या कुशीत हिरव्यागार सह्याद्रीच्या पर्वतरांगेत हा किल्ला अभिमानाने उभा असलेला आपल्याला पाहायला मिळतो. गडावर भैरवनाथाचे एक वेगळ्या धाटणीचे परंतु हेमाडपंथी बांधणीचे सुंदर मंदिर पाहायला मिळते. मंदिराभोवती ओवऱ्या आणि कमानी तसेच दीपमाळे आपल्याला दिसतात, परंतु मंदिरासमोरील तटबंदीजवळ असलेली भव्य दीपमाळ आपले लक्ष वेधून घेते. या दीपमाळेच्या शेजारीच बुरुजांवर ध्वजस्तंभ आणि शेजारीच भुदरगडची रक्षणेकरता तोफ आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो नमस्कार, मी उमाकांत, तुमचा मित्र, तुमचा सहकारी आणि तुमच्या भटकंतीचा पार्टनर. आज पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. एका किल्ल्यावर आपण आलोय आणि हा किल्ला आपल्याला आज फिरून पाहायचा आहे. तसा मागची भिंत पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात आलं असेल किल्ला कोणता आहे. तर किल्ला कोल्हापूर जिल्ह्यातील आहे आणि किल्ल्याचं नाव आहे किल्ले भुदरगड. सह्याद्रीच्या उंच माथ्यावर आणि दऱ्याखोऱ्यांमध्ये लपलेले हे किल्ले आजही आपल्या गौरवशाली इतिहासाची साक्ष देतात. तर हे किल्ले कसे आहेत हे आपण पाहायचे आहे. महाराष्ट्राची भूमी म्हणजे फक्त केवळ दऱ्याखोऱ्यांची भूमी नाही, तर ती शौर्यांच्या गाथाची आणि इतिहासाच्या पाऊलखुणांची देखील आहे. सह्याद्रीच्या उंच माथ्यावर आणि दऱ्याखोऱ्यांमध्ये लपलेले हे किल्ले आजही इतिहासाच्या पाऊलखुणांची साक्ष देतात. याच्या आधी मित्रांनो आपण बऱ्याच वेळा भुदरगडला व्हिजिट दिलेली आहे, परंतु आज असं वाटलं की भुदरगडवर एखादा छानसा व्हिडिओ करावा आणि त्याच्यासाठी मी तुमच्यासोबत आलोय भुदरगड किल्ल्यावर. नशीब बघा आणि म्हणलो कुठला तरी एखादा चांगला किल्ला करायचा, म्हणलो कोल्हापूरच्या जवळ आहे तर भुदरगडच करू. कोल्हापूरपासून साधारणतः पासष्ट किलोमीटर अंतरावर, gargoti पासून आठ दहा दहा बारा किलोमीटर अंतरावर भुदरगड किल्ला येतो. आणि भुदरगडचा किल्ला विस्तृत पठार आहे, खूप मोठा पठार आहे. आणि नेमकं सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान आलोय, त्याच्यामुळे इथं पूर्ण सगळ्या बाजूला फुलं पसरलेली आहेत. युट्रिकुलारिका मलबारिका नावाची फुलं आहेत ही, ज्याला सीतीची असं म्हणली जातात, ती पसरलेली आहेत. आणि त्याच्यासोबत मग गेंद वगैरे इतर देखील फुलं आहेत, स्मिती आहे. तर ही फुलं तुम्हाला जर पाहायची असतील तर तुम्हाला सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात यावं लागतं. आकाश खूप असं ढगांनी भरलेलं आहे आणि मस्त ऊन पडलंय. आपण आज किल्ला फिरायचा आहे, माझ्यासोबत तुम्ही पूर्ण किल्ला पाहणार आहात. किल्ल्याचा इतिहास भूगोल आपण जाणून घेऊ. Stay with me on Life in Wildlife. Me Umakant.
भुदरगड किल्ल्यावर आज आपण आहे पठारात उभं आणि या पठारावर युट्रिकुलारिका मलबारिकाची फुलं उगवलेत. जणू कासच इथं उतरले आणि इतकं सुंदर दिसतंय की संपूर्ण पठार आहे ते फुलांनी भरलेलं आहे. आणि भुदरगड किल्ल्यावर याच्या आधी देखील मी बऱ्याच वेळा फुलं पाहिलीत, पण आज जो फुलोरा आलाय तो खरंच अफलातून आहे. मंदिराभोवती ओवऱ्या आणि कमानी तसेच दीपमाळे आपल्याला दिसतात. कोल्हापुरातील इतर गडांप्रमाणे भुदरगड किल्लाही बांधण्याचे श्रेय राजा दुसरा भोज यांच्याकडे जाते. त्यानंतर आदिलशाहीत हा किल्ला बरीच वर्ष मोक्याचे ठिकाण राहिला. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सदुसष्टमध्ये या किल्ल्याला स्वराज्यात सामील करून घेतले. त्यानंतर महाराजांनी या किल्ल्याची डागडुजी आणि दुरुस्ती केली व त्यावर शिबंदी ठेवून किल्ल्याला एक लष्करी मजबूत ठाणे बनवले. परंतु मुघलशाहींनी हे ठाणे ताब्यास घेण्यास अल्पावधीतच यश मिळवले. त्यानंतर पाचच वर्षांनी मराठ्यांनी भुदरगडावर अचानक हल्ला करून तो किल्ला पुन्हा जिंकून घेतला आणि त्यासोबत मोगलांचा प्रमुख सरदारास ठार मारून मुघलांची निशाणी त्यांनी भैरवनाथाच्या मंदिरास देऊन टाकली. जिंजीवरून परत येताना छत्रपती राजाराम महाराज काही काळ या गडावर वास्तव्यास होते. संपूर्ण मंदिर चिऱ्यामध्ये बांधलेलं आहे आणि चिऱ्याचं बांधकाम आहे. खूपच जुनं प्राचीन मंदिर आहे. भैरवनाथाच्या मंदिरात आपण आलो आहे आणि भैरवनाथाच्या मंदिराचा परिसर आपण फिरवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपण गडभ्रमंती करायची आहे. इथं भैरवनाथाची पालखी असते. बाकी राहण्यासाठी थोडीशी जागा आहे. अठराव्या शतकाच्या उत्तरार्धात सातारचे परशुरामभाऊ पटवर्धन यांनी किल्ल्यातील शिबंदीवर नियंत्रण मिळवून किल्ल्यावर ताबा मिळवला. पुढे दहा वर्ष हा किल्ला त्यांच्याच ताब्यात राहिला. इसवी सन अठराशे चव्वेचाळीसमध्ये इथल्या काही लोकांनी बंड करून बरेच किल्ले ताब्यात मिळवले. त्यात सामानगड आणि भुदरगड हे प्रमुख किल्ले होते. त्यांचा बिमोड करण्याकरता जनरल डिलामोटीने सैन्यासह कूच केले आणि ऑक्टोबर अठराशे चव्वेचाळीस रोजी इंग्रजांच्या सैन्याने भुदरगडवर संपूर्णपणे ताबा मिळवला. शिवाय असे बंडाचे प्रयत्न पुन्हा होऊ नयेत म्हणून इंग्रजांनी भुदरगड किल्ल्याची तटबंदी बऱ्याच प्रमाणात तोडून टाकली. मंदिराचा परिसर फिरून झाल्यानंतर मंदिराच्या मागच्या बाजूला असलेला जांभा खडकात बांधलेला भव्य वाडा पाहायला आपण पुढे निघायचं.
मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहे भुदरगडच्या राजसदरेवर. ही आहे भुदरगड किल्ल्याची राजसदर आणि जी आपण आता पाहणार आहे. संपूर्णपणे जांभा दगडात असलेला हा भव्य वाडा सद्यस्थितीला मोडकळीस आलेला दिसतो. वाड्याच्या आतमध्येच गडावरील सदरेचे अवशेष आहेत. राजसदरेचं भव्य बांधकाम पाहिल्यानंतर तुम्हाला एकतर गोष्ट लक्षात येते की राजसदर जर इतकी मोठी असेल तर किल्ल्याला त्या काळी ऐतिहासिक महत्त्व होतं. त्याशिवाय इतकी मोठी राजसदर बांधली जातच नव्हती. किल्ल्यातला विस्तृत पठार आहे आणि खूप मोठं पठार आहे, त्याच्यामुळं किल्ल्यावर त्यावेळेस सैनिकांचा राबता असायचा, शिबंदी असायची. आणि किल्ल्याच्या पठारावर आज देखील बऱ्याच ठिकाणी भातशेती केली जाते, जी तुम्ही इकडे पाहू शकता. तर ही भातशेती खूप वर्षापासून इथे केली जाते. दोन बाजूला दोन तलाव आहे, तर ते तलाव आपण पाहायचे आहेत. आणि कधी कधी ब असं वाटतं या राजसदरीचं बांधकाम पूर्णपणे पाहायला मिळायला पाहिजे होतं. किती मजबूत बांधकाम असेल, म्हणजे कट्टे बघा किंवा त्या ज्या राजसदरीची बांधकामाची स्ट्रक्चर जे होतं ते स्ट्रक्चर बघा कसं बांधलं होतं. आणि मागचे जे ज्या दिवळ्या होत्या त्या दिवळ्या दिसतात किती मोठे आहेत. खूप मोठे असेल राजसदर आणि खूपच सुंदर असेल त्या काळी. आपण राजसदरीचं बांधकाम पाहिलं आणि याच्यानंतर आपण जाणार आहे पलीकडं बांधलेल्या मंदिरात. आपण आलोय छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे, त्या मंदिराच्या ठिकाणी. हे बांधकाम तुम्ही पाहिलं असेल, इथं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आणि पुरातन बांधकाम आहे, चिऱ्यात बांधलेलं आहे, आपण पाहून घेऊ. करवीरकर छत्रपतींनी जीर्णोद्धार केलेले पुरातन शिवमंदिर आपल्याला पाहायला मिळते. या मंदिराच्या सभामंडपात छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती स्थापित केलेली दिसते. चित्रतपस्वी भालजी पेंढारकर यांनी एकोणीसशे पंचेचाळीस साली हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्धपुतळा इथं बसवला. इथल्या मंदिराचं बांधकाम पाहताना इथे एक जीर्ण झालेली वास्तू आपल्याला पाहायला मिळते. कदाचित त्यावेळेस बांधलेलं दुसरं एखादं मंदिर असावं. मंदिराचा परिसर अगदी टापटीप आहे, स्वच्छ आहे आणि इथला बराच भाग जो आहे तो वन खात्याच्या अखत्यारीत आल्यामुळे वन खात्याने बराच एरिया स्वच्छ ठेवलेला आहे, जिथं कचरा करून देत नाहीत. त्याच्यामुळे किल्ल्याचं सौंदर्य अबाधित राहिलेलं आहे. मनापासून वन खात्याला शुभेच्छा की त्यांनी इतकं चांगलं किल्ल्याचं बांधकाम ठेवलं. या बाजूला आता आपण पाहायला जाणार आहेत दूधसागर तलाव आहे. खूप मोठा तलाव आहे, ज्याचं पाणी दुधाळ रंगाचं आहे, त्याच्यामुळे त्याला दूधसागर म्हणतात.
इथं वन खात्याचं बांधकाम आहे, हे वन खात्याने केलेलं आहे. इथे एक वॉच टॉवर आहे, तिकडे एक वॉच टॉवर आहे आणि त्या भागात आणि त्या भागात दोन वॉच टॉवर आहेत. असे आजूबाजूला वॉच टॉवर केलेले आहेत. जो किल्ला आहे तो किल्ल्याचा भाग प्रचंड मोठा आहे आणि विस्तृत आहे एकदम, त्याच्यामुळे किल्ला तुम्हाला इझिली लगेच पाहता येत नाही, खूप चालावं लागतं जर पूर्ण किल्ला फिरायचा असेल तर. आपण महत्त्वाचे भाग पाहायचे आहेत, कारण किल्ल्याचा तसा तुम्हाला पूर्ण शॉट मी दाखवतोच. आणि किल्ल्यावरची जी मंदिर आहेत, तिथली मंदिर आहेत, तिथली मंदिर आहेत आणि तिकडची दोन मंदिर आहेत, ती आपण पाहायची आहेत. वाड्याजवळील याच वाटेने पुढे गेल्यावर किल्ले भुदरगडचे वैभव असलेला बांधीव असा भव्य दूधसागर तलाव आपल्याला पाहायला मिळतो. या तलावातील पाणी इथल्या मातीच्या गुणधर्मामुळे दुधी रंगाचे दिसते. आणि खरंच यार किल्ल्याचं जे पाणी आहे ना, तुम्ही पाहत असाल, पाणी दुधी रंगच आहे. कदाचित त्यामुळेच दूधसागर असं म्हणत असतील तलावाला. मातीचा रंग आहे इथला, तर मातीच्या रंगामुळे कदाचित पाणी दुधी रंगाचं असावं. आणि तिथे एक मंदिर आहे आणि इथं मला माहित नव्हतं इथं बोटिंग चालू केलंय वन विभागाच्या बोट एरिया, त्याचं तिकीट सेंटर तिथं आहे. तिथनं तुम्हाला या तलावात फिरता येतं. आपण आलोय तलावाच्या सांडव्यावर. तो सांडवा मला पाहायचा होता, कारण इकडं आलोच नव्हतो. काय पद्धत होती ना बांधायची त्या काळची, जबरदस्त बांधलाय बघा. म्हणजे तिथून पाणी लिफ्ट करता यावं आणि एक्सेस झालेलं म्हणजे एक्स्ट्रा झालेलं पाणी तलावातून बाहेर जावं अशा पद्धतीचं होतं. आणि इथं शेती, भात शेती, म्हणजे कदाचित त्या काळी जर शेती करत असतील शेतीसाठी सुद्धा पाण्याचा पुरेपूर वापर केला जातो. तलावाच्या शेजारी भग्नावस्थेतील भवानी मंदिर आणि आदिशक्ती भवानीची शस्त्रसज्ज मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. तलावाच्या बाजूने पुढे गेल्यास अनेक समाध्या दिसतात. तर तलाव डाव्या बाजूस ठेवून पुढे गेल्यावर इथे महादेवाचे सुबक नक्षीकाम केलेले मंदिर पाहायला मिळते.
मित्रांनो, आता आपण आलोय भुदरगडच्या सागर तलावा शेजारच्या महादेव मंदिरात. मला असं वाटतं गड किल्ल्याला आपण ज्यावेळेस व्हिजिट देतो किंवा गड किल्ला ज्यावेळेस आपण फिरतो, इतिहास थोडासा वाचन करूनच फिरायला हवा. कारण की किल्ला कोणी बांधला, त्या किल्ल्याचं संरक्षणदृष्ट्या महत्त्व काय होतं हे जर आपल्याला माहीत नसेल तर किल्ला व्यवस्थित आपल्याला फिरता येत नाही. याच्या पुढे शक्यतो गडभटकंती करणारे लोक जात नाहीत, परंतु याच बाजूला गडाचे पूर्वेचे भव्य प्रवेशद्वार होते, जे सद्यस्थितीला संपूर्णपणे तुटलेले आहे. इथेच आपल्याला एक भुयार दिसते, जिथे जखुबाईची मूर्ती पाहायला मिळते. वन खात्याकडून इथं सोय करण्यात आलेली आहे, बोटिंग आहे आता सध्या तरी. तर शंभर रुपये पर पर्सन आहे आणि दोन किलोमीटरचा पट्टा ते फिरवतात. किल्ल्यावरच्या तटबंदीत असलेल्या एका भुयारात आपण चाललोय. ॲक्च्युली किल्ल्याच्या तटबंदीत बरीच भुयार आहेत असे, परंतु हे भुयार जरा इझिली आणि अप्रोचेबल आहे म्हणून आपण इथं चाललो. तुम्ही पाहू शकता काय सुंदर पद्धतीनं बांधलंय, जेणेकरून बाहेरून बिलकुल दिसून येऊ नये. आणि किल्ल्यातून बाहेर जाण्याचा एक अद्वितीय मार्ग आहे. किल्ल्याची जी सलग तटबंदी किंवा भक्कम तटबंदी, ती तटबंदी फिरायची होती म्हणून मुद्दामून तुम्हाला तटबंदीवर घेऊन आलो. गडाची सलग तटबंदी अत्यंत सुंदर आणि भक्कम आहे. गडावर जागोजागी चिऱ्यात कोरड्या पडलेल्या विहिरी पाहायला मिळतात. मध्ये सोळाशे सदुसष्ट मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ला जिंकला, त्याच्यानंतर किल्ल्याची डागडुजी केली गेली. म्हणजे तोपर्यंत जवळजवळ सहाशे ते सातशे वर्ष किल्ल्याचं कुठलंही बांधकाम बदललं नाही, हाही तसा होता किल्ला. आणि त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी जी बांधणी केली त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथली मंदिरं चांगल्या सुस्थितीत केली, त्याच्यानंतर इथले तलाव बांधून घेतले, त्याच्यानंतर इथली तटबंदी बांधून घेतली. कारण संरक्षणीय दृष्ट्या किल्ला खूपच महत्त्वाचा होता हे छत्रपती शिवाजी महाराजांनी अगदी बरोबर ओळखलं होतं. इतका मोठा पठार आणि इतकं मोठं विस्तार असलेला किल्ला स्वराज्यात असणं खूपच गरजेचं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडानंतर ज्यावेळेस छत्रपती शाहू महाराज पहिले ज्यावेळेस गादीवर आले, त्यानंतर दोन गाद्या झाल्या, एक म्हणजे सातारची आणि दुसरी कोल्हापूरची. तर करवीरकर घराण्याकडे हा किल्ला राहिला. सह्याद्रीत इतका मोठा डोंगर आणि त्या डोंगराला इतकं मोठं पठार क्वचितच खूप कमी किल्ल्यांना मिळालेलं आहे आणि त्याच्यापैकी एक भुदरगड किल्ला आहे जो कोल्हापूरपासून अगदी साठ पासष्ट किलोमीटर अंतरावर आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग किंवा सांगली या जिल्ह्यातील असाल किंवा सातारा या जिल्ह्यातील असाल तर तुम्हाला अगदी जवळ आहे हा किल्ला पाहायला, अगदी बेळगावमधूनही जवळ पडतो. तर तुम्ही नक्कीच किल्ल्याला एकदा व्हिजिट द्या, कारण किल्ला पाहण्यासाठी एक दिवस नक्की घ्या. किल्ल्याचा परिसर खूप मोठा आहे, मी अजून देखील सांगतोय. माझे काही व्हिडिओज आहेत आता आय बटनमध्ये लिहिलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही चेक करू शकता.
इथले जखुबाईचं मंदिर आहे किंवा पोखरदोंडे हे ठिकाणं तुम्ही पाहू शकता. याच्या व्यतिरिक्त आंबेडकर साहेबांनी रिसेंटली इथं सात धबधबे एकाच ठिकाणी डेव्हलप केलेले आहेत, ते देखील तुम्ही पाहू शकता. पावसाळ्यात ते धबधबे चालू असतात, तर अगदी ऑक्टोबरपर्यंत तुम्ही त्या धबधब्यात एन्जॉय करू शकता. आणि जेवणाच्या बाबतीत बॉस gargoti ना टॉप क्लास जेवण खूप चांगलं मिळतं. व्हेजमध्ये आहेत, नॉनव्हेजमध्ये आहेत आणि नाश्त्याला वैष्णव हॉटेल आहेच. खूप अप्रतिम जेवण आहे किंवा टेस्ट जी आहे ती खूप चांगली आहे. जवळच रांगणा किल्ला आहे, ज्या रांगणा किल्ल्याला तुम्ही व्हिजिट देऊ शकता. जर तुम्हाला वेळ मिळाला तर हा परिसर नक्की फिरा आणि एन्जॉय करा. माझ्यासोबत कनेक्टेड राहा. Stay with me on Life in Wildlife. Me Umakant.